श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात सुखशांती, समाधान आणि समृद्धी असावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. आपण रोज कष्ट करतो, मेहनत करतो, पैसा कमवतो, पण बऱ्याचदा असं जाणवतं की पैसा घरात येतो पण टिकत नाही. आलेले धन काही कारणास्तव निसटून जातं. सतत अनावश्यक खर्च वाढतो. कधी अचानक घरातले लोक आजारी पडतात तर कधी कामधंद्यात नुकसान होतं. एखाद्या महिन्यात पैसा भरपूर मिळतो पण दुसऱ्याच महिन्यात खर्च इतके वाढतात की काहीच उरत नाही. आणि मग आपण म्हणतो की लक्ष्मी घरात येते पण थांबत नाही. खरी गोष्ट अशी आहे की लक्ष्मी स्थिर करण्यासाठी काही विशिष्ट उपाय आवश्यक असतात. आपल्या धर्मशास्त्रात, पुराणामध्ये आणि संतांच्या वचनामध्ये अशा अनेक सोप्या पण दिव्य गोष्टी सांगितल्या आहेत. त्यापैकी एक गुपित आहे देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याचं. हे पाणी सामान्य नसतं, ते पवित्र असतं, कारण देवस्पर्श झालेलं असतं. भक्तिभावाने आणि मंत्रोच्चाराने ते अभिषेक जल बनलेलं असतं आणि ते पाणी योग्य पद्धतीने वापरलं तर घरात लक्ष्मी स्थिर होते, पैसा टिकतो, सुखशांती मिळते आणि दरिद्र नष्ट होते. त्यामुळे रोज सकाळी देवांना अंघोळ घातल्यानंतर त्या पाण्यातील फक्त एक चमचा पाणी योग्य ठिकाणी टाकलं तर घराचं नशीब बदलू शकतं. आपल्या घरातील देवाऱ्यात जेव्हा आपण भगवान शिव, विष्णू, गणपती देवी किंवा कुठल्याही देवतेला अभिषेक करतो, स्नान घालतो, तेव्हा ते पाणी एक अद्भुत ऊर्जा घेऊन तयार होतं. या पाण्याला आपण तीर्थ मानतो आणि श्रद्धेने ते प्राशन करतो. पण याच पाण्याचा अजून एक दिव्य उपयोग आहे. हा उपयोग असा की त्या पाण्यातील एक चमचा घ्या आणि तो घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या बाजूस शिंपडा. जेव्हा हे पाणी त्या ठिकाणी स्पर्श करतं तेव्हा त्या क्षणी घराभोवती एक अदृश्य कवच तयार होतं. हे कवच नकारात्मक ऊर्जा थांबवतं, वाईट शक्तींना घरात येण्यापासून रोखतं, दारिद्र्य आणि अशुभ शक्तीचा प्रभाव नष्ट करतं आणि त्याच वेळी लक्ष्मी माता मुक्तपणे घरात प्रवेश करतात आणि स्थिर होतात. कित्येक लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांचे अनुभव खूप अद्भुत आहेत. काहींना अचानक जुने पैसे परत मिळाले, काहींना कर्ज कमी झालं, का काहींच्या व्यवसायात वाढ झाली, काहींच्या घरात सततचे वादविवाद थांबले आणि काहींच्या घरात शांतीचं वातावरण निर्माण झालं. विशेष म्हणजे अनेकांनी अनुभवला की पैसा घरात टिकू लागला, खर्चावर नियंत्रण आलं आणि मनाला एक वेगळंच समाधान मिळालं. कारण लक्ष्मी ही फक्त पैशाची देवता नाही, तर सुख, समाधान, शांती आणि आरोग्याचीही देवता आहे. त्यामुळे त्या स्थिर झाल्यावर आयुष्य सर्वार्थाने समृद्ध होतं. या उपायामागे एक शास्त्रीय दृष्टिकोनही आहे. आपण विज्ञानाच्या भाषेत बोललो तर पाण्याची स्मृती असते. पाण्यात जे मंत्र, जप, उच्चार, भावनांची ऊर्जा मिसळते ते पाणी साठवले जाते. देवांना अंघोळ घालताना जेव्हा आपण मंत्र म्हणतो, भक्तिभाव ठेवतो, तेव्हा ती ऊर्जा त्या पाण्यात साठते आणि ते पाणी शक्तिशाली बनतं. त्या पाण्यातील एक थेंब जरी योग्य ठिकाणी टाकला तरी संपूर्ण घरातील वातावरण बदलू शकतं. आपल्या घराच्या मुख्य दार हे खूप महत्त्वाचं आहे, कारण याच दारातून ऊर्जा, लोक, संधी आणि लक्ष्मी घरात प्रवेश करतात, सकारात्मकता वाढते. पण जर घरात दारावर नकारात्मकतेचं वर्चस्व असेल तर घरात कितीही पैसा आला तरी टिकत नाही. म्हणून दररोज सकाळी देवांना अंघोळ घातलेलं पाणी मुख्य दाराशी टाकल्याने दार शुद्ध होतं, ते दिव्य कवचाने झाकलं जातं आणि घरात फक्त शुभ ऊर्जा प्रवेश करते. हा उपाय करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. पहिली म्हणजे श्रद्धा आणि भक्तिभाव, हे महत्त्वाचं आहे. केवळ औपचारिकतेसाठी पाणी टाकलं तर परिणाम होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सातत्य. जर हा उपाय रोज केला तर त्याचा परिणाम होतो. एक दोन दिवस करून थांबला तर फरक दिसणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं महत्त्व जाणून त्याचा सन्मान करा. ते पाणी वाया घालवू नका, कारण ते देवस्पर्शाने पवित्र झालेलं असतं. आता प्रश्न पडतो की या उपायामुळे खरंच लक्ष्मी स्थिर कशी होते? तर लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नव्हे. लक्ष्मी म्हणजे घरातली समाधानाची भावना, सुखाचं वातावरण, प्रेमसंबंध, आरोग्य आणि मानसिक शांती. हे सगळं एकत्र आलं की त्याला समृद्धी म्हणतात. लक्ष्मी चंचल असतात, त्या स्थिर राहण्यासाठी घर शुद्ध असणं गरजेचं आहे. देवांना आंघोळ घालून त्या पाण्याचे दार दार शुद्ध केले की लक्ष्मी स्थिर होतात, कारण त्यांना पवित्र वातावरण आवडतं. आपल्या संतांनीही याबाबत सांगितलं आहे की देवांना आंघोळ घातलेलं पाणी हे संजीवनी समान असतं. ते पाणी झाडांना टाकलं तरी झाडे हिरवीगार राहतात. पशुपक्ष्यांना पाजलं तर त्यांचं आरोग्य सुधारतं आणि घराच्या दाराशी टाकले तर घरात धनधान्य वाढतं. म्हणूनच या पाण्याला अभिषेक तीर्थ म्हटलं जातं. काही उदाहरण बघू. एक स्त्री रोज सकाळी देवांना स्नान घालून त्या पाण्यातील एक चमचा पाणी दाराशी टाकत होती. तिच्या घरात सतत कर्ज होतं, पण काही महिन्यातच ते कर्ज फिटलं गेलं आणि व्यवसाय वाढला. दुसऱ्या एका कुटुंबात सतत भांडण होत होती. त्यांनी हा उपाय सुरू केला आणि घरात शांतता निर्माण झाली. एका गृहस्थाने कित्येक दिवस अडकलेले पैसे परत मिळाले. हा उपाय सुरू केल्यानंतर काही आठवड्यातच त्याला ते पैसे परत मिळाले. अशा कितीतरी अनुभवांनी सिद्ध केलं आहे की हा उपाय खरा आणि प्रभावी आहे. मित्रांनो, आपलं घर हे फक्त वीट आणि सिमेंट बांधकामचं नसतं, तर ते एक ऊर्जा केंद्र असतं. त्या घरात आपण जे करतो, ज्या भावना व्यक्त करतो, त्याचा थेट परिणाम घराच्या ऊर्जेवर होतो. देवांना आंघोळ घालून त्या पाण्याचा एक चमचा दाराशी टाकणं ही छोटीशी कृती आहे, पण त्या परिणाम अत्यंत मोठा आहे. केल्याने घरात वातावरण सकारात्मक राहतं, लक्ष्मी स्थिर राहते, पैसा टिकतो, आरोग्य सुधारतं आणि कुटुंबात ऐक्य निर्माण होतं. हा उपाय कोणत्या दिवशी सुरू करू शकता, पण सोमवार, गुरुवार, शुक्रवार हे दिवस विशेष शुभ मानले गेले आहेत. लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी शुक्रवार योग्य असतो. शिवकृपा मिळवण्यासाठी सोमवार आणि गुरुच्या आशीर्वादासाठी गुरुवार आणि कोणत्याही दिवशी सुरुवात केली तरी ते सातत्य ठेवलं तर नक्कीच परिणाम मिळतो. शेवटी एवढंच सांगतो की सुख, समृद्धी आणि लक्ष्मी यासाठी मोठे खर्चिक विधी करण्याची गरज नाही. फक्त श्रद्धा, भाव, भक्ती आणि योग्य कृती याची गरज आहे. रोज देवांना अंघोळ घाला, त्या पाण्यातील एक चमचा पाणी दाराशी टाका आणि लक्ष्मी स्थिर होत असल्यास अनुभव घ्या. आपल्या घरात शांती, समाधान, आरोग्य आणि पैसा नांदेल, आयुष्य समृद्ध होईल आणि दारिद्र्य दूर पळेल. हे गुपित आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलं आहे, ते आपण आचर आचरणात आणलं पाहिजे. हीच खरी भक्ती आणि हीच खरी साधना. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.